चला, दिघी बोटला या साईडने रस्ता आहे. सो आम्ही आतल्या साईडला गाडी टाकलेली आहे दिघी बोटला जायला. मस्त नजारा बघायला आम्ही इकडं आलोय. इकडे डोंगर, इकडे पाणी, इकडे डोंगर, इकडे पाणी. काय तो डोंगर, काय ती झाडी ना काय तो पाणी, सगळं ओके मध्ये आहे. चला मंडळी, फायनली harihareshwarमध्ये एंटर झालेलो आम्ही आणि मंदिराच्या दिशेने वाटचाल करतोय.
आमचा Vaibhav Patil दादा ठाणे जिल्ह्यात फेमस झाला. आमचा Vaibhav Patil दादा कल्याण शहरात फेमस झाला.
चला, दिघी बोटला या साईडने रस्ता आहे. सो आम्ही आतल्या साईडला गाडी टाकलेली आहे दिघी बोटला जायला. इकडनं जवळ असेल मला सध्या दिघी फोर्ट, तिथून मग harihareshwar. नजारा कसला व्ह्यू आहे. इकडे डोंगर, इकडे पाणी, इकडे डोंगर, इकडे पाणी. काय तो डोंगर, काय ती झाडी ना काय तो पाणी, सगळं ओके मध्ये आहे. नारळाची मस्त बाग बनवली बघा. आगरदांडावरून दिघी फोर्टला जायला एंट्री आहे. स्वतः आम्ही चाललो आगरदांड्याला. आगरदांडामध्ये पोहोचलोय आम्ही. आता बघूया फेरी बोट कुठून लागते. जिथून फेरी बोट लागेल तिथून आपण विचारपूस करून पुढचा प्रवास चालू. फायनली आम्ही दिघी फोर्टला आलोय. इथून गाडी बसतात, बोटीमधून गाड्या टाकतात. बघूया इथे इन्क्वायरी करूया आपण. चला मंडळी, फायनली दुपारचा जेवण आम्ही सोबत घेऊन आलो होतो. आता आम्ही तो करतोय. अंडा आणि सुकाट आणि खा फुकट. चला या जेवायला.
अशी दिघी बोटमधून येतात. आपण पण अशाच बोटमधून आता जाणार आहे, या साईडनं त्या साईडला. अजून गाड्या लागल्या नाहीत बघा, पद्ध- एकदम पद्धतशीर गाड्या लावलेल्या आहेत सगळ्यांनी, अजून येत आहेत. दिघी जलवाहतूक सहकारी संस्था मर्यादित फेरीबोट जंगल जेटी. हा टायमिंग आहे त्यांचा, या टायमानुसार ह्या बोट्स इथून हलतात, येतात, जातात. कोणाला जायचं यायचं असेल तर बघा. चला मंडळी, बोट निघाली आहे, हळूहळू दुसऱ्या दिशेला चालली. गर्दी नाही आहे एवढी. बोट चालवत आहेत काका. आपली बाईक इथे उभी आहे, दुसरी बाईक इथे आहे. आगरदांड्यावरून आता आम्ही दिघीला पोहोचलोय. आणि आता सगळे उतरायच्या तयारी आहेत बघा. मर्सिडीज बाहेर निघाली पहिला. चला आपण पण जाऊया खाली. ही गाडी उभी आहे कोपऱ्यामध्ये. चला मंडळी, बोटीतून गाडी खाली उतरते बघा, कशी वर खाली होते, कसा पाणी वर खाली होतं बघा, तशी गाडी वर खाली होते. चला रिक्षा उतरली, आपण सुद्धा उतरूया खाली. स्लिप मारली खतरनाक.
मस्त एक्सपिरियन्स होता फर्स्ट टाइम. आता आम्ही जातो हरिहरेश्वरला. हरिहरेश्वरला जायला रस्ता कुठून आहे बघतो जरा, आपला विचारायला लागेल. मॅप शेट, हरिहरेश्वरला जायला रस्ता कोणता आहे? चला मंडळी, दिवेआगर बोलतोय इकडनं पंधरा किलोमीटर आहे आणि तिथून harihareshwar बघूया. दिवेआगर पंधरा किलोमीटर, त्याच्यानंतर मग तिथून harihareshwar बघू. आत बाहेर कसा काय रस्ता आहे अंदाज लावून मग पुढे जाऊ, कारण आता वाजले चार, आपण सहा एक तासाचा रनिंग दाखवतोय. सेहेचाळीस किलोमीटर harihareshwar आहे. सहा वाजेपर्यंत आपण हरिहरेश्वरमध्ये पोहोचलो पाहिजे या हिशोबाने आपण चालतोय, कारण साडेसहा वाजता मस्त सनसेट पण होईल तिथे हरिहरेश्वरला आणि तिथे पण जरा बघायला मजा येईल. सो त्या हिशोबाने आपण मॅनेज करू टायमिंग आणि पोहोचूया. नजारा बघा, नजारा काय व्ह्यू आहे, एक नंबर. ए, आकाश आपली व्हिडिओ शूट करतोय, इन्स्टाला बघायला भेटेल तुम्हाला. ए, आडवी काढ, आडवी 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 काढ एक. थांब, त्याला फोर व्हीलर जाऊ दे मागचे. हा चल आता आडवी काढ. जायचं चौपाटीवर दिवेआगर क जायचं याला हरिहरेश्वरला. इथून पाच किलोमीटर आहे आणि यो बत्तीस किलोमीटर आहे. आता वाजले आणि चार वीस.
चार वीस बत्तीस पाच सहा पाच. नको जा harihareshwar जा तर. हम्म, फुटबॉलच्या मुली फुटबॉल घेऊन चाललेत. ते मुलं पण उभी आहेत फुटबॉल खेळणारे. कसा रस्ता आहे, एकदम शांत निवांत. गाडी चालवायला पण मजा येते. म्हणजे गाडी स्लो चालते पण मस्त. रस्ता खूप छान आहे. आता आम्ही दिवेआगर सोडलाय आणि आता आम्ही चाललोय harihareshwarला. harihareshwar आता आम्हाला सव्वीस किलोमीटर दाखवतोय. एक सव्वा पाच पर्यंत आम्ही harihareshwarला पोहोचू आणि मग त्याच्यानंतर आम्ही तिथे जरा स्टे करू. सकाळी पहाटे आपलं दर्शन घेऊ मस्त आणि मग आम्ही पुढे गणपतीपुळेला उद्या पोचू. कोस्टल रोडवरून तुम्ही गणपतीपुळेला जात असाल तर खरंच खूप छान रोड आहे. आम्ही Dombivliवरून निघालो होतो. Dombivliवरून पंच्याण्णव किलोमीटर आपला अलिबाग, अलिबागवरून मुरुड, मुरुडवरून तिथून आम्ही आगरअली तर बोट जेटीमध्ये आलो. जेटीमधून दिवे जे जेट्टीमध्ये आम्ही गाडी टाकली. तिथून आम्ही आता harihareshwar आणि harihareshwar उद्या सकाळी आपण जाऊ गणपतीपुळे. तर बघूया आता गणपतीपुळे किती राहतो. दीडशे किलोमीटर मला असं वाटतं harihareshwarवरून आहे. सो तो काय एवढा जास्त वेळ नाही लागणार. सकाळी आम्ही दर्शन वगैरे घेऊ आणि मग गणपतीपुळेच्या दिशेने निघू. मस्त मंगळवारी दर्शन गणपती बाप्पांचं उद्या पण घेऊ, परवा पण घेऊ आणि मग तिकडनं निघू आणि तिकडनं मग आपण येताना प्लॅन करू येण्याचा. मॅपच्या नुसार रस्ता दाखवतो तो, जर कॉलिंग जे म्हणून आहे तिथनं सरळ असता तर शॉर्टकट होता, पण आता हे आम्हाला फिरून जायचं आहे, भरपूर रस्ता फिरून जायचा आहे. सगळ्या राईट मारायला सांगितलं दादाने, सगळे राईट मारा. ठीक आहे चालेल दादा, thank you बोललो आणि पुढे निघालो. आता आम्ही चाललोय harihareshwarच्या दिशेने. रस्ता थोडा लॉंगकट आहे, सतरा किलोमीटर आहे, पण रस्ता चांगला आहे. चला पटापट कव्हर करू, फ्रेश होऊ रूमवरती आणि मग harihareshwarच्या चौपाटीवरती जाऊया. धूम धूम. <laughs> चला मंडळी, फायनली harihareshwarमध्ये एंटर झालेलो आम्ही आणि मंदिराच्या दिशेने वाटचाल करतोय. आम्ही लवकर पोचलोय, पाच पाच वाजून नऊ मिनिटं झालेली आहेत. आता आम्ही एक रूम बघतो, तिथे स्टे करू. मंदिराच्या जवळपास असेल थोडा स्वस्त मस्तमध्ये, आणि तिथून चौपाटीवरती जाऊ, थोडं एन्जॉय करू, आराम करू आणि सकाळी दर्शन घेऊ आणि मग जाऊ गणपतीपुळे. असं काय नाही, इथे पण आम्ही दर्शन घेऊन गणपतीपुळेला जाऊ शकतो, पण आम्ही नॉनव्हेज खाल्लेलं त्यामुळे, आणि सकाळी सोमवार पण आहे त्यामुळे आम्ही नाही नॉनव्हेज खाणार. चला गाईज, रूमवरून जरा फ्रेश झालो आम्ही आता. आता आम्ही चाललो चौपाटीला, harihareshwarला पोहोचलो. हरिहरेश्वरला पोहोचलो आम्ही आणि रेडी होऊन आम्ही रूमवरून चौपाटीवरती आलोय. मस्त वाटतं, वातावरण खूप छान आहे. आम्ही लवकर पोहोचलो ॲक्च्युली टायमानुसार, जेणेकरून आम्हाला व्यवस्थित वेळ सुद्धा मिळेल बोलो, त्या हिशोबाने आम्ही लवकर पोहोचलो. सकाळी लवकर निघालो आणि आता harihareshwarला पोहोचलोय. हा ब्रिजचा दृश्य आहे, जो दुपारी आम्हाला आमच्या चेहऱ्यावरती थकवा जाणवत होता, पण तो आता थकवा नाही. आता आम्ही आंघोळ विंघोळ केली मस्त आणि ब्रिजवरती जरा बघूया, फोटो सेशन वगैरे करूया थोडाफार. खूप छान वाटतंय, जरा फ्रेश फ्रेश वाटतोय. ए आता उलट फ्रेश वाटायला लागलं. गुड मॉर्निंग, सुप्रभात मंडळी. चला, आम्ही हरिहरेश्वरला काल पोचलो होतो, स्टे सुद्धा केला होता. आमचा हॉटेल आहे, या ठिकाणी आम्ही थांबलो होतो आणि आता चाललो आहे मंदिरामध्ये. सकाळी आज सोमवार आहे आणि मस्त महादेवाचं दर्शन हरिहरेश्वरला, हरिहरेश्वराचं दर्शन घेतोय आम्ही सकाळी सकाळी. चला चला आकाशा, चला मंडळी. हे बघा, हे मंदिर आहे हरिहरेश्वरचं, सुंदर मंदिर आहे, एकदम शांत वातावरण. हा मंदिराचा परिसर आहे, खूप सुंदर आहे, एकदम शांत. पण काल इथे आल्यानंतर मन प्रसन्न झाल्यासारखं वाटलं, एकदम वेगळीच वाईब होती.
फुलं ठेव ना. चला मंडळी, खूप छान दर्शन झालं आमचं हरिहरेश्वराचं. एकदम व्यवस्थित, गर्दी नाही, कोण नाही आणि सुंदर. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल आम्ही दर्शन घेतलं ते, खूप सुंदर दर्शन झालं. आता आम्ही चाललो आहे जरा चौपाटीच्या दिशेने, थोडे फोटोज वगैरे काढू आणि आम्ही लगेच इथून निघू. पुढे जरा इन्क्वायरी करू, कारण इथून पण पुढे बोटीत गाडी टाकायची आहे, ती कोणत्या बी याच्यावरून जेटीवरून टाकायची आहे ते आम्ही बघू आता पुढे जाऊन. आणि मग तिथून गणपतीपुळे, इथून बाईक राईडने बाईकने गणपतीपुळेचा प्रवास पाच तासाचा आहे. सो बघूया किती वेळ लागतो.
काल एक पण बोट नव्हती आता.
काल बघ ना, काल एक पण बोट नव्हती. अरे सकाळी ना असे इथं जवळ होते आकाश.
निघले असते मग.
हम्म मस्त. हे बघा समुद्रामध्ये नंदी पाण्यामध्ये टाकून दिलेले आहेत. इथे असं विठ्ठलाची मूर्ती असावी, का टाकली आपल्याला माहित नाही, पण या ठिकाणी आहेत. आ आईजवळ आम्ही इडली खायला थांबलोय.
अशी नाही म्हणत मी. अरे असं नाही, तुम्ही म्हणजे काय, मला झाले पस्तीस वर्ष, तीस पस्तीस वर्ष.
आई कधीपासून करताय? पस्तीस वर्ष इडली.
नाही, वडापाव इथे करायची मी.
इथे वडापाव करायचा का?
वडापाव.
हा, पहिला इथे वडापाव होता, आता इडली करताय.
वडापाव होता ते आता जरा डॉक्टरने जरा मनाई केले, खाऊन जरा तळून नाही, वाफ नाही घ्यायची तेलाची.
हा.
<laughs> तरी पण उपाय सोडत नाही ह्याला.
<laughs> अरे
संकष्टी उपासाचे वडे करते, एक थोडेसे दोन किलोचे पण करते.
करता. हा हा हा.
सुनबाई जर नाही आली मग आपण करायचं.
हम्म.
आली तर येऊन द्यायची, पण आपल्याला कर्तव्य आहे ना करायचं.
चला या मंडळी इडली खायला आलात तुम्ही तर नक्की आईजवळ इडली खा.
हा, इडली खाली या. कुठला कुठला तुम्हाला?
आम्ही डोंबिवलीवरून आलोय.
हो काय, भरपूर जण.
हां.
यांचा व्हिडिओ कॉल आलेला आहे आपल्याला. आता पोहोचलो harihareshwarला.